नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव प्रतीक जोशी. स्वामींच्या घरी माझं येणं ही एक वेगळीच गोष्ट होती, कारण माझं इथं येणं हे वेगळ्या कारणाने मी आलो होतो. मी इथं जवळच जॉब करतो आणि तिथून ऑफिसमधून मला फक्त एकदा विचारण्यासाठी मी इथं आलो होतो की इथं की स्वामींच्या दर्शनाची वेळ काय असते आणि किती वाजता असतं, एवढंच फक्त मी विचारण्यासाठी आलो होतो. आणि मी इथं आल्यानंतर त्यानंतर मी जेव्हा फक्त ते एकदा विचारून गेलो की इथं कधी यायचं, दर्शन कधी असतं, काय असतं, फक्त तेवढ्यासाठी मी आलो. आणि त्या आल्यानंतर मी इथलाच झालो. त्यानंतर मला परत दुसरीकडं म्हणजे परत कुठलेही विचार आले नाहीत की ह्याच्यानंतर मी अजून दुसरीकडे कुठे जाणार आहे, काय करणार आहे. दर गुरुवारी मी इथे आल्यानंतर माझ्या डोक्यातले प्रश्न असतील, भीती असेल, काही असेल, ते सगळे माझे बाहेर राहतात आणि मी पूर्ण स्वामींच्या ब-, ह्याच्यासाठी मी इथं तयार असतो की कुठलेही मनात विचार येऊ नयेत, कुठल्याही चांगल्या गोष्टी सगळ्या माझ्या हातून व्हाव्यात. स्वामींची सेवा हाच एक फक्त गोष्ट असते डोक्यामध्ये की फक्त सेवा करत राहायचं, पुढच्या गोष्टी स्वामी आपोआप ते मार्ग करत राहतील आणि त्या मार्गावर फक्त चालत राहायचं. आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये जसं चालू होतं माझं आणि आता या स्वामींच्या घरी आल्यानंतरचे जे आयुष्य आहे ह्याच्यात खूप फरक पडलेला आहे. आणि आल्यानंतर मला स्वामी काकूंचा खूप मोठा हे होता त्याच्यामध्ये की त्यांनी काही गोष्टी चांगल्या सांगितल्या, सुचवल्या. त्यांचा नेहमी माझ्याबरोबर हे सहभाग राहिला की चांगल्या गोष्टींसाठी, आणि स्वामींचे आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत राहिले. आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
जास्त.
माझं नाव पूजा प्रतीक जोशी. मी गेले तीन ते साडेतीन वर्ष इथे येते. ते पण योग असा आला की माझं लग्न जे झालं ते त्याच्या आधीपासून, म्हणजे माझ्या हजबंडनी मला इथे आणलं. पहिल्या दिवशी जेव्हा आलेलं तेव्हा खूप म्हणजे स्थिती अशी मनस्थिती खूप घाबरल्यासारखी होती माझी, आणि तेव्हापासून ते आत्तापर्यंत खूप फरक जाणवला आहे मला. आणि इथे जेव्हापासून आले तेव्हापासून इथलं वातावरण बघून खूप छान वाटलं, सगळी पॉझिटिव्ह एनर्जी आली. आणि त्यानंतर मग काकूंचं बरंच सहकार्य लाभलं. जप कसा करायचा, मंत्र जो जप आहे तो लिहायचा कसा, माळ कशी जप करायची, हे सगळं मी काकूंकडनं शिकले. आम्ही आधी घरामध्ये आई वडील भाऊ हे सगळं स्वामींचं करायचो, पण इथं आल्यावर स्वामींविषयी खूप माहिती मिळाली मला. काकू इथं आल्यानंतर स्वामींच्या गोष्टी, त्यांचे अनुभव, म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्या वृद्धांपर्यंत सगळे छान अनुभव सगळ्या गोष्टींसारखे सांगतात आणि सगळ्यांना खूप ते पटतं. आणि एक म्हणजे अजून कोरोनामध्ये अनुभव सांगते. कोरोनामध्ये आम्ही सगळे घरी होतो. इथे यायची खूप म्हणजे दर गुरुवारी आम्ही इथे यायचो, पण ते बंद झालं. त्यानुसार मग दर गुरुवारी व्हिडिओ कॉल व्हिडिओ सुरू असायचा. खूप संख्येने जमा व्हायचे लोक.
त्याच्यामध्ये आरती, जप, परत स्वामींच्या गोष्टी, तारक मंत्र, अष्टक असं सगळं काकू स्टार्टिंगपासून सगळं व्यवस्थित व्हायचं. त्याच्यानंतर मग कोरोना संपल्यानंतर आम्ही इथं जेव्हापासून आलो तेव्हापासून इतकं छान वाटायला लागलं. प्रत्येकजण एक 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 येऊन सगळे सॉल्व प्रॉब्लेम झाले सगळ्यांचे. परत काकूंचं खूप म्हणजे खूप सपोर्ट असतो आम्हाला. आणि त्याच्यानंतर मग माझं ऑफिस पण जरा बऱ्यापैकी लांब होतं, पण तेव्हा म्हणजे स्वामींना दर गुरुवारी यायचं कधी कधी जमायचं नाही काही कारणास्तव. पण एक थोड्या दिवसांनी स्वामी म्हणजे स्वामींच्या घरापासून ते थोड्याच अंतरावर माझं ऑफिस झालं, त्यामुळं दर गुरुवारी आम्ही न चुकता येतो. आणि त्याच्यानंतर परत माझ्या पायाला पण खूप दुखापत झाली होती, त्यामुळं मला बऱ्याच गुरुवारी यायला जमलं नाही. मग मी एक थोड्या म्हणजे स्वा दुखापत व्हायच्या आधी स्वामींची मूर्ती एक घरी आणलेली मी, त्याची मी दर गुरुवारी पूजा करते. आणि काकू ज्याप्रमाणे सांगितले की कशी पूजा करावी, जप करावा, आणि असंच दिवसभर काम करून खूप स्ट्रेस यायचा, तर असं शक्य नव्हतं की गुरुवारी काम झाल्यानंतर या येणं इथं. पण इथं आल्यावर सगळा स्ट्रेस पूर्ण जातो, शांत वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. सगळे लोक, खूप सारे लोक इथे असतात, त्यांच्याशी बोलणं, परत स्वामींविषयी सगळं काकू सांगतात, जप करतो आम्ही, खूप मस्त वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी येते. असंच घरामध्ये सगळं आनंदी वातावरण होतं. त्यामुळं श्री स्वामी समर्थ अशीच कृपा लाभू दे.
स्वामी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझे नाव राहुल टाक. मला या मठाचं आईकडून आणि मिसेसकडून कळाले. मी तीस मे च्या दिवशी गुरुवारी या मठामध्ये आलो होतो. तेव्हा मी ताईंना भेटलो, माझा प्रश्न विचारला. माझा प्रश्न असा होता की मला नोकरी लागत नव्हती. बरेच एक महिन्यापासून मी नोकरीच्या शोधात होतो, मला नोकरी लागत नव्हती. तर ताईंनी मला त्यावर उपासना करायला सांगितली. पहिले पहिल्या वेळेस ताईंनी सांगितले की तीन गुरुवार तुम्ही उपासना करा, तीन गुरुवारमध्ये तुम्हाला रिझल्ट येईल. तर पहिला गुरुवार झाला. पहिल्या गुरुवारमध्ये मला एक ते दोन कॉल आले, पण काही काम झाले नाही. पण ॲटलिस्ट एक उपासनेनंतर, दोन उपासनेनंतर मला आठवड्याला दोन ते तीन इंटरव्ह्यूचे कॉल यायला लागले आणि इंटरव्ह्यू पण झाले. कारण की याच्या आधी पूर्ण महिनाभर माझा इंटरव्ह्यू काही शेड्यूल होत नव्हता किंवा पूर्ण महिन्यात एक किंवा दोन वेळेसच इंटरव्ह्यू होत होते. पण तीन गुरुवारनंतर माझ्यात थोडी प्रगती झाली. त्यांनी मला हेही सुचवलं की ऑफर तर मला मिळत नव्हती, मी त्यांना सारखं विचारत होतो. त्यांनी हेही सांगितलं की लगेच काही काम होणार नाही, आपल्या काही चुका वगैरे असतील त्या नीट होतील, स्वामी सांगतील. तसं तसं मला काही गोष्टी कळत गेल्या. मी माझी प्रोफाईल सुधरत गेलो, माझी प्रोफाईल स्ट्रॉंग झाली. त्यानंतर चार पाच गुरुवार झाले आणि मला दहा जुलैला एक ऑफर आली. त्या एक ऑफरमध्ये लोकेशन जॉबचं इंदोर होतं, त्यामुळं मला तिथं जायचं नव्हतं. मग अकरा जुलैला मी स्वामींना सारखं सांगत होतो की पंधरा जुलैच्या आत मला नोकरी मिळू द्या म्हणून. आणि अकरा जुलैला गुरुवारी मला दुसरा कॉल आला, त्यात माझा फर्स्ट राऊंड क्लिअर झाला आणि पंधरा तारखेनंतर सतरा जुलैला मला दुसरी ऑफर पण मिळाली. पंधरा जुलैलाच मला म्हणजे अकरा जुलैला जो फर्स्ट राऊंड झाला त्यातच सांगितलं होतं तुमचा जॉब कन्फर्म आहे, फक्त सेकंड राऊंड इनिशियल राऊंड होईल. तो राऊंड झाला, सकाळी सात वाजता माझा इंटरव्ह्यू होता, सात ते आठ माझा इंटरव्ह्यू झाला आणि त्यात मला यश मिळाले. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मी पंधरा जुलैपर्यंत प्रत्येक वेळेस जेव्हा इंटरव्ह्यूचा अभ्यास करायचा करायचो किंवा प्रिपरेशन करायचो तर नेहमी स्वामींशी बोलत असायचो की मला पंधरा जुलैपर्यंत जॉब मिळेल का, मी एक टार्गेट ठरवलं होतं. आणि एकदा घरी जाताना असं स्वामींशी बोलत असताना एका झाडाखाली आल्यावर मी स्वामींना म्हणलं मला <clears throat> job मिळेल की नाही याचं काहीतरी संकेत द्या. तर त्या झाडाखाली मी आल्यावर एक झाडाचं छोटंसं फळ माझ्या डोक्यावर पडलं. मी तेव्हा दुर्लक्ष केलं, मला वाटलं हा संकेत असेल कदाचित, पण म्हणलं नसूही शकतो किंवा असूही शकतो. पण नंतरच्या गुरुवारी तेव्हा इथं उपासनेला आलो होतो, इथं उपासनेला बसलो, इथं वर जे डेकोरेशन केलेलं आहे, प्लॅस्टिकचे फुलं आहेत, अचानक स्वामींना बोलताना माझ्या डोक्यावर खऱ्या फुलांच्या पाकळ्या पडल्या की पंधरा जुलैच्या आत तुला जॉब मिळेल. तेव्हा मला हा एक दुसरा संकेत होता आणि कन्फर्म झाले की तेव्हा मला जॉब मिळेल म्हणून. आता असे मला दोन वेळेस संकेतही आलेत आणि माझा प्रश्नही मिटला. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद स्वामींचे आणि ताईंचे सुद्धा.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव मोहिनी सुनील काटे. मी स्वामींच्या घरात दोन मे दोन हजार चोवीसपासून यायला लागले आणि मला सांगायला आनंद होतो की तेव्हापासून कधीही माझा एकही गुरुवार चुकलेला नाही आणि काकूंनी जेव्हा जेव्हा बोलवलं आहे तेव्हा तेव्हा इथं मला सेवा करण्याचा एक आनंद मिळालेला आहे. इथे मी यायचं कारण की मी व्यवसाय करते आणि त्याच्यात मी खूप अडचणीत आले होते आणि मी स्वामींना सारखी वारंवार विनंती करत होते की रडत होते त्यांच्यासमोर की मला या अडचणीतून बाहेर काढा. मला ते मार्ग समोर आहे असं वाटत होतं पण तो दिसत नव्हता. असं मी सहा मे महिन्याच्या आधीपासून म्हणजे जानेवारीपासून असं म्हणत होते, स्वामींना विनंती करत होते आणि एका काकूंनी मला स्वामींच्या घराचा पत्ता सांगितला की इथे तू जा, तुझे बरेच ह्या सगळ्या अडचणी सुटतील. आणि त्या दोन मेपासून मी इथं जशी यायला लागले तशा माझ्या उपासना जशी मी करत गेले तशा त्या अडचणी सुटत गेल्या. आणि स्वामींनी आता मी जो विचार करत होते त्याच्यापेक्षा वेगळेच काहीतरी मार्ग दाखवलेले आहेत आणि त्याच्याप्रमाणे माझ्या व्यवसायात ज्या अडचणी येत आहेत त्या सुटायला सुरुवात झाली. मला पूर्ण स्वामींवर विश्वास आहे की ते यातून मला खूप छान रीतीने बाहेर काढणार आणि माझा व्यवसाय खूप जोरात छान सुंदर भरभराटीचा चालू राहणार. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मला काकूंनी जेव्हा सांगितलं की स्वामींच्या घरी जा, तेव्हा आपण मठ ऐकतो, केंद्र ऐकलेलं आहे, मंदिर ऐकलेलं आहे. मला खूप उत्सुकता होती स्वामींच्या घरात म्हणजे काय, कारण स्वामींचं घर असं नाव आहे. तर जेव्हा इथे जयघोष केला गेला की आमच्या घरात आपण जो स्वामींचा जयघोष करतो तेव्हाच इथं असं वाटलं की हो, हे आपण घरातच आलेलो आहे, म्हणजे घरातले इथले सदस्य झालेलो आहे, सेवक झालेलो आहे. आणि इथं काकू आम्हाला गाभाऱ्यापासून ते स्वयंपाकघरापासून आम्ही सगळीकडे जे काही आम्ही भक्त आहोत सेवा करणारे, त्यांना कुठेही काकू सेवा करायला अडवत नाहीत. आणि त्या सेवा करण्यामध्ये आम्हाला इतका आनंद होतो. आणि त्याच्यामध्ये इतर जे भक्त आता कनेक्ट होत आहेत त्यांची सुद्धा सेवा इथे घडते आणि प्रत्येकाचे प्रश्न आम्ही कसे सुटतायत हे बघतोय, आमचे सुद्धा प्रश्न त्याचप्रमाणे सुटतायत. आणि सुरुवातीला असं झालं की एवढ्या छोट्या जागेत एवढे भक्त कसे मावणार, पण आता चारशे लोक, सातशे लोक, पाचशे लोक इथे प्रसाद घेऊन जातात, आनंदाने त्याचं सेवन करतात. त्यांना प्रसाद खाल्ल्यावरच प्रत्येकाला आज आपला प्रश्न सुटला हा प्रसाद खाल्ल्यावर असंच वाटतं. आमच्या म्हणजे माझ्या हातून दत्तमाला मंत्राचं पण हवन करण्याची मला संधी मिळाली. काकूंबरोबर मला दोन वेळा अक्कलकोट जायला जायला मिळालं. जे माझं पंधरा ते वीस वर्षामध्ये अक्कलकोटशी जे जाणं होतं ते तुटलं होतं, ते परत माझी ती सेवा सुरुवात झाली. आणि दुसऱ्यांदा जेव्हा काकूंबरोबर गेले होते तेव्हा गाणगापूरला साडेबारा का एक वाजता बंद करतात निर्गुण पादुकांचं दर्शन. ते आम्ही रांगेत उभे राहिलो, त्यांनी सांगितलं की आता हे दोन ते अडीच पर्यंत करणार आहे. तर आम्हा त्यावेळेस असं झालं की एवढी लोकं होती की खरंच आपल्याला दर्शन मिळेल की नाही अशी खूप भीती होती. पण ते दर्शनही मिळालं आणि इतका सुंदर तो प्रवास झाला आमचा, इतकं सुंदर दर्शन झालं आम्हाला. समाधी काकूंमुळे आम्हाला समाधी मठाच्या इथे राहायला मिळालं. वटवृक्षाच्या इथे सुद्धा खूप सुंदर दर्शन झालं की जे मला असं वाटलंच नव्हतं की आता एवढ्या गर्दीमध्ये आपलं दर्शन होईल किंवा आपल्याला सेवा करण्याचं तिथे एवढ्या पहाटे पाचपासून तिथं बसण्याची सुद्धा संधी मिळेल असं कधीही आयुष्यात वाटलं नव्हतं. आणि हे सगळं जे आता सेवा करतोय त्याच्यातून हे सगळे प्रश्न सुटत चाललेत. असेच अजून भरपूर भक्त इथे सेवा करण्यासाठी यावेत या घरामध्ये, स्वामींच्या घरामध्ये. तर स्वामींचं घर हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. काकू कधी आम्हाला सेवेला गुरुवार सोडून बोलवतात ह्याची आम्ही सगळेजण उत्सुकतेने वाट बघत असतो. आणि गुरुपौर्णिमेला तर आम्ही एवढ्या पोळ्या केल्या किंवा काय असं आम्हाला वाटलंच नव्हतं की आम्ही एवढं सगळं एवढ्या प्रमाणात आम्ही एवढं करू शकू. तर ह्याची संधी स्वामी आणि काकू आम्हाला देत आहेत, याच्याबद्दल स्वामींचे आणि काकूंचे खूप खूप आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.